धर खा.
अगं अगं भवाने, अगं काय चारायला लागले माझ्या गायला? हा
अहो काय झालं?
अगो बाई, ए ठेव, गाय खाऊ नको, गाय खाऊ नको तू. हा काय चारते का? आधीच त्या गायला काय करून ठेवलंय काय माहिती. हा आजारी पडली माझी गाय, तूच तिला पण काय चारी चारला असशील. हा काय लाजबीज वाटते का नाही तुला? तुझ्यामुळे माझी गाय आजारी पडली, काय चारतीस का गायला तू? हा
अहो काही कशाला आरोप लावताय ताई तुम्ही? मी आले, आपली भाकरी उरलेली होती म्हणून ती खायला दिली मी.
बाई, काय करणी कावटाळ तर करत नाही ना माझ्या गायला? माझ्या गायचं दूध आटलंय. हा
अहो कशाला आरोप लावताय काही, माझ्या मनात पण काही नव्हतं, भाकर उरली होती म्हणून खायला दिली मी.
असं काय भाकरी एवढी तू दिलदार मनाची झालीस का? हा बाई, त्या गायला ढेंडाळ्या लागल्यात आमच्या, तूच काहीतरी चाललं असशील म्हणूनच तिला तसं झालंय. हा
अहो काही नका ना बोलू तुम्ही, मी आजच दिलंय खायला तिला, आधी कुठं काय दिलंय मी?
देवा, मी नुसतं डॉक्टरच करत होते आणि ही भवानी काय चारती काय माहित माझ्या गायांना. नशीब मी शेण घ्यायला आले गायांचं म्हणून बरं झालं, नाहीतर काय केलं असतं काय माहित बाई माझ्या गायला.
अहो मी काहीच नाही केलं ताई, तुम्हाला मी सांगते मी काहीच नाही केलं, मी चांगली भाकर खाऊ घातली तिला.
बरी चांगली भाकरी खाऊ घालतीस बाई माझ्या गायांना, बिचाऱ्या माझ्या गाया तू देतीस त्यांना खाऊ घालती तू.
बाई तर खऱ्याची दुनियाच नाही राहिलेली, आपण साफ मनाने द्यावं खायला तर इथं दुसरीच माणसं उलटतात.
नको नको ए बाई, तुझा साप मन नको आम्हाला आणि तुझी भाकरी नको आम्हाला. मरणाचं खायला घालते मी तिला रानातून आणून, काही गरज नाही तुझ्या आपुलकीपणाची. निघ, परत येऊ नकोस बघ माझ्या गायजवळ.
चुकलं बाई माझं, माणुसकी दाखवून.
हा काय झालंय?
यार काय झालं काय नेमकं?
अरे ही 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 माया माझ्या गायांना काय चारते काय माहिती, एकीला तर ढेंडाळी
अहो
अहो काकू थांबा थांबा जरा, दम धरा दम धरा, मला फार घरापर्यंत तिकडे आवाज आला म्हणून मी पळत आलो इकडे फार.
लागली. हा अरे काय होतंय मग त्रास मला माहितीये, ते गाय ढेंडाळली माहितीये का?
अहो काही खोटे आरोप लावतात, भाकर उरली होती माझी त्याच्यामुळे खायला दिली गाईला मी.
काय वाईटपणा आता राव काकूचा तुमच्या विचार डोक्यात. गायला फक्त भाकरी तुकडा म्हणजे कामावून आले तर राहिलेला मग शिक.
मला काय माहित काय करणी बिरणी केली, कावटाळा बाय केलं तर काय एकतर.
अहो खुरपायला गेलेले मी रानात, मी काय करायला जाणार होते सांगा, कुठं काय करणी बिरणी, काय आरोप लावताय?
अहो काकू तुम्हाला एक सांगतो, अहो काकू आमच्या डोक्यात सुद्धा तो असला विचार येत नाही एवढं वाईटपणा, माहिती का? हा
शेजार पाजार ना कोणी कोणाच्या भल्याचे नसतेत. आम्ही कोणाच्या वाळ्या पाचोळ्यावर सुद्धा पाय ठेवत नाही, पण शेजार पाजारी आम्हाला नको नको केलंय बघा.
कसं आहे, चांगलं वागून आहे ना हे आपल्याच अंगाशी यायला लागलेलं आहे आता.
अवघड
चांगलं वागून.
जाऊ दे, पण तुला कोणी सांगितलं तर त्या गायला तुकडा राहिला आपल्या शेळ राहिले, एखादा कुत्रा खाल्ला ना त्या शेरडांनी खाल्ले असतं आपल्या एखाद्या.
अहो माझ्या मनातच काही नव्हतं, मी म्हटलं उरली भाकरी म्हणून आपली मी दिली.
चारा.
अरे आपल्या मस्त मनात काय नाही, पण ह्या काकूच्या मनात काय काय ते आपण काय सांगणार आहे आता.
ए तुम्ही माझ्या गायला काही चारू नका, माझ्या मनात काही येणार नाही. तुमच्या ते भाकरी कुत्र्याला घाला, नाही तर नेऊन त्या वड्याला टाका, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण माझ्या गायजवळ यायचं नाही बाई, सांगते कुणी. ए बाबा उगच नाही बोलत मी, मी लय वैतागले बघ. जाऊन बघ माझ्या उकंड्यावर एवढा लिंबू, त्याला टाचण्या, ती काळी भावलीन मिरच्या, लय काय नून बायनू टाकले बघ.
अहो काकू तुम्ही बघितले का डोळ्याने तुम्ही आम्ही टाकलंय म्हणून ती?
अरे बाबा मला काय माहित आता, मी डोळ्यांनी बघितलं नाही ना कुणी टाकलंय, पण टाकलंय मला.
अहो पण आम्हाला माहितीच नाही ना कोणी टाकलंय, तुम्ही डायरेक्ट आमच्यावर आरोप नाही लावू शकत.
डायरेक्ट डायरेक्ट आळ घेतात आमच्यावर.
अरे पण मी बघितलंय ना तुला चारतानी, मला काय माहित तू नेमकं काय चारतीस.
अहो पण मी भाकर चारली, तुम्ही बघितलं ना डोळ्याने मी कधी लिंबू टाकलाय?
काय काकू
ए
काही
राव तुम्ही.
बाई तुमची आम्हाला भाकर नको आणि काही नको, काय येत जाऊ
आरोप घेताय.
हो काय जरी राहिलं ना तुझं घरी रानात गेलं शिल्लक ते आपलं सरळ घरी आणायचा.
नको बाई इथं. हा
कशाला या काकूच्या नादी लागलं, चुकून चुकून तिच्या गायला खायला चारलं ते वाढलं आपल्यावर जाळ घ्यायला लागली आता. म्हणतात ना ती म्हणतात ना ये रे बैलन बस माझ्या खांद्यावर, तशी गत झाली आहे.
अहो पण मी तेच म्हणते, मी तिची गाय आधीपासूनच.
ए बाई माझ्या गायजवळ एवढा तमाशा करू नको, ती एकदा उदळण बिदळण दाव सुटन तिचं. कायला वरडा आरडा वरडा करायचं, ती घाबरून जाईन. इथं नका आरडा वरडा करू, निघा
ए बाई चुकलं माझं, परत
हो काकू
निघा निघा
तुझ्या गाईजवळ नाही फिरकणार मी.
चल
निघा निघा.
काकू बिनी डोक्याला खाणारी बाई दिसती.
भाई बरं झालं ना मी बघितलं, नाही तर अजून काय चारलं असतं काय माहित माझ्या गाईला. हा एक तर ढेंडाळायला लागली, दुसरी आटली, आणि हिला अजून काय करून बसली असती बाया काय माहिती. आणि त्या उतारा एक कुणी मेल्या मुडदीने कोणत्या रांडानी टाकलाय काय माहिती माझ्या उकंड्यावर. त्याचा ताटीच मोडला ताटीचा बांबू कडा कडा मसनात जायच्या आधी. जाऊ दे, चला बाजूला हगा, मला शेण भरू द्या. हा तिकडं चला.